नमस्कार मंडळी, Snehas recipe या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. याआधी आपण पाणी सोडा न घालता अगदी कुरकुरीत अशी खेकडा भजी कशी बनवायची ते बघितलं होतं. त्यानंतर आपण कोबीची भजी, कोथिंबीर भजी, गाड्यावर मिळते तशी गोल कांदा भजी कशी बनवायची ते बघितलं होतं. आणि ते व्हिडिओ बघायचे राहून गेले असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर नक्की बघा. आज आपण बनवतोय मस्त कुरकुरीत अशी कांदा बटाटा भजी. आता बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि मग काय, भजी झालीच पाहिजे. चला करूयात. दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून खिसणीवर खिसून घेतलेले आहेत आणि दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले. धुतल्यानंतर निथळून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये घालूयात एक मध्यम आकाराचा कांदा उभा पातळ चिरून. त्यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालूयात. तर इथं मी हिरवी मिरची घातलेली आहे. तुम्हाला जर हिरवी मिरची नसेल घालायची तर तुम्ही मिरची पावडर घालू शकता. आणि इथं मी चार ते पाच हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये घालूयात पाव चमचा ओवा, पाव चमचा हळद, चिमूटभर हिंग, त्यानंतर चवीनुसार मीठ घालूयात. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता हे हाताने सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाहीये. तर हे सगळं असं व्यवस्थित हाताने मिक्स करून घेऊयात. मिठामुळे ह्याला छान पाणी सुटतं. तर यामध्येच आपण ही भजी करणार आहोत. यामध्ये अजिबात आपण एक्स्ट्रा पाणी घालणार नाहीये. हे हाताने छान मिक्स करून घेऊयात. हाताने हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर छान असं ह्याला पाणी सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकाल. आता यामध्ये मावेल इतकं आपण बेसन पीठ घालूयात. अगदी थोडं थोडं बेसन पीठ घालायचे, एकदम बेसन पीठ घालायचं नाही. असं थोडं थोडं बेसन पीठ घालत हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचंय. तर ही भजी जी आहेत ती अगदी पटकन बनतात आणि खायला पण खूप छान लागतात. तर तुम्ही नक्की बनवा, तुम्हालाही आवडतील. तर आपण हे थोडं थोडं बेसन पीठ घालत हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकाल.
तर हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि भजी बनवण्यासाठीचं मिश्रण आपलं इथं तयार झालेलं आहे. तर आता हे खूप वेळ ठेवायचं नाही, लगेच ह्याची भजी करायला घ्यायचेत. तर चला करूयात. भजी तळण्यासाठी ते कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं, तेल गरम झालेलं आहे. आता आपण भजी करूयात. आता यातलं मिश्रण घेऊयात हातावर थोडंसं आणि असं बोटाने पसरवून घ्यायचं, म्हणजे मग आपल्या भजीला आकार खूप छान येतो, तुम्ही बघू शकाल. तर आता आपण ही भजी तळून घेऊयात. आता मंद ते मध्यम आचेवर भजी दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेऊयात. भजीला आकार छान आलेला आहे, तुम्ही बघू शकाल. आपण ही भजी उलटून घेऊयात. भजी दोन्ही साईडनी व्यवस्थित तळून घेऊयात. तर इथं आपली भजी तळून झालेली आहेत, तुम्ही बघू शकाल. तर ही तळलेली भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याचप्रमाणे उरलेली सर्व भजी करून घेऊयात. एकदम कुरकुरीत अशी झालेली आहेत भजी. तर इथं मस्त अशी कांदा बटाटा भजी बनवून तयार झालेली आहेत. तर आता आपण कांद्याची भजी बनवतो, बटाट्याची भजी बनवतो, पण कांदा बटाटा भजी या पद्धतीनं तुम्ही एकदा नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ती कशी झाली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन स्नेहाज रेसिपीला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.